अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने श्री केदारेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड बोधेगाव यांनी डिसेंबर दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांची एफ आर पी रक्कम थकवली असल्याने साखर सहायुक्त अहिल्यानगर यांना निवेदन देण्यात आले होते व तेवीस तारखेचा अल्टिमेटम देण्यात आला होता. तेवीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा नाही झाले तर आपल्या कार्यालयासमोर आत्मदहनाचं आंदोलन करण्यात येईल. त्या अनुषंगाने दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी साखर आयुक्त कार्यालयात हे आंदोलन करण्यात आले व कारखाना चेअरमन साखर आयुक्त यांनी पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एफ आर पी रक्कम जमा करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी याबाबतचे पत्रही दिले असल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. यावेळी विशाल दत्तात्रय काळे, उमेश शरद काळे, अवधूत निवृत्ती गिरगे, सोपान मुंगाहरी गिरगे, बबन उत्तमराव गिरगे, रोहिदास अंबादास गरड, धर्मनाथ अशोकराव गिरगे, एकनाथ जनार्दन गिरगे, दिनकर रामराव गिरगे, तसेच सिद्धेश्वर उगले, दादासाहेब सावंत, गणेश बोंबले, झुंबर लोहारे यांच्यासह अनेक पदाधिकारी तसेच शेतकरी, ऊस उत्पादक मोठ्या संख्येने हजर होते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.
गाव यांच्याकडे शेतकऱ्याची थकीत असलेली एफ आर पी रक्कम मिळण्याबाबत आपण अ, स- साखर सहसंचालक त्रिलोक शंभर, लाल टाके रोड, अहिल्यानगर यांना दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी एक निवेदन दिलं होतं, ज्यामध्ये आपण तेवीस तारखेचा त्यांना अल्टिमेटम दिला होता की जर तेवीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वर्ग नाही झाले, जमा झाले नाही, तर आपल्या कार्यालयात आत्मदहन आंदोलन करण्यात येईल. त्या अनुषंगाने आज आम्ही या दिवसभर आप- साहेबांच्या कार्यालयात ठिय्या दिला व कारखान्याच्या एमडीशी बोलणं झालं असता त्यांनी पाच पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांचे पेमेंट खात्यात जमा करण्याचे आश्वासन दिले. त्या आश्वासनाच्या अनुषंगाने व साहेबांनी अ, दिलेल्या पत्राच्या आश्वासित पत्राच्या अनुषंगाने आजचं जे आ- आंदोलन आहे हे तुर्तास स्थगित करीत आहोत. व जर पाच आठ दोन हजार पंचवीस ला जर शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नाही तर पुढचे आंदोलन यापेक्षाही तीव्र असेल. एवढं बोलतो आणि आंदोलन स्थगित केलं.